नमस्कार मित्रांनो, ही आहे डाळिंबाची पहिली छाटणी. पहिली छाटणी करताना महत्वाचं म्हणजे तुम्ही या खालच्या ज्या फांद्या, ज्या ज्या फांद्या खालच्या दिशेला जात आहे, समजा ही फांदी असेल, खाली येऊन एकही फांदी न ठेवणे. म्हणजे काय होतं, झाडाला आपल्याला वर जाण्यासाठी हो या पद्धतीने खालच्या संपूर्ण फांद्या काढून टाकणे. ज्याने होतंय काय माहिती का, झाडाचं खोड दिसतं आणि खोडापाशी लागणारी बुरशी वगैरे येत नाही शक्यतो, आणि झाड वर जातं, झाडाचा आकारही व्यवस्थित होतो. किंवा अशा पद्धतीने संपूर्ण खालच्या फांद्या काढून टाकणे. ही संपूर्ण लागवड माझी एक खोड पद्धत आहे. याने होतं काय माहिती का, किडीचा प्रादुर्भाव किंवा बुरशींचा प्रादुर्भाव कमी होतो. किंवा अशा पद्धतीने खालचे संपूर्ण काढून टाकणे. खालच्या दिशेला एकही फांदी ठेवायची मित्रांनो. आणि पहिल्यांदा जेव्हा छाटणी करताना शक्यतो नवीन कात्री वापरणे, म्हणजे जुन्या झाडाच्या शक्यतो कात्री वापरू नका. झाडाचा जो तेल्या वगैरे बुरशी वगैरे असते ना पहिल्या झाडांची, ती म्हणजे येत नाही, नवीन नवीन ग्रो रोग तयार होत नाही झाडामध्ये. तेव्हा अशा पद्धतीने खालच्या पद् खालची छाटणी करून घ्यायची मित्रांनो. आणि एकही वॉटर शूट खाली नाही येऊन देणे. वॉटर शूट आल्यास झाडाची ताकदही कमी होते. वॉटर शूटला शक्यतो फळ लागत नाही आणि लागलं तरी ते फळ एकदम छोट्या आकाराचं लागतं. वॉटर शूट म्हणजे काय माहिती का, बघ हे अशा पद्धतीचे येणारे शेंडे. आणि हे खालून जे आपण शेंडे ठेवतो ना, हे शेंडे शक्यतो असे ठेवणे ज्याच्यात मातृ झाड असेल. म्हणजे आपण झाड घेताना जे झाड आलेलं आहे ना टिश्यू कल्चरचं, ते झाड शक्यतो एक ठेवणे, कारण बाकीचे सुद्धा एक प्रकारचे वॉटर शूटच असतात. धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांशी शेअर करा. तुमच्याकडे डाळिंब असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.